एवढं सिंधुदुर्ग किल्ला. सदर नारळाचे झाड किल्ल्याहून प्रवेशद्वार होते, परंतु नोव्हेंबर दोन हजार सात साली वीज पडल्यामुळे जळून गेले.
किती पाय रे मोठे नाही.
फ्लॅश पेटव.
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज बघूया आपण डे वन विथ मालवण.
तेच मीच काय
सांग रे.
तुम्ही व्हिडिओ घालतले मागीर फेमस जातले, तुमच्या विचारा व्हिडिओ मेसेज करतले. म्हणजे महाराष्ट्राची चेडवा बाबा डेंजर. चिठ्ठी माका माझ्याकडे चिठ्ठी दिली.
टेस्ट, अरे टेस्ट कर रे. हे भारी खतरनाक.
खतरनाक कडक.
मस्त आणले रे.
हो,
कोणी आणले झाडा ही?
पप्पा करतात ना गार्डन सगळं.
ह्या कसला रे?
पण ते कोश घातले नाही कशा?
त्यांका कोळशात लागतं.
हो.
गरम आहे.
ह्या काय म्हणतात ता? ह्याका काय कसला कसला काय म्हणतात, काय करणार म्हणतात ह्या? काय नाही, काय वन
माका माहित नाही.
एल डी ना काय असं काय ते म्हणतात.
होय होय, वन साइड काय काय काहीतरी म्हणतात ते का.
झाडांचा झाडाचा आणि माझा काय संबंध नाही.
त्याचं खोड केलं मोठा असं बघ, म्हणजे कापून कापून त्या कसं ठेवतात ते बघ त्याच्या.
काय रे, उन्हात बिनात गरमा. ह्या आहे ना, भारी वाटतं संध्याकाळचा वारायस. आता ऊन लाग, आता ऊन लागतं.
काय काय या खतरनाक मरे काय तर. हे काय तुम्ही हे काय एकदम हॉटेल रूम केलंय का?
ए बसा बसा ड्रायव्हिंग सीट वर.
आज आपण आज पुरा दिवस आपला हे असणार हा,
गेट बंद कर, गेट बंद कर.
आ <laughs> ह्या ह्याच्यात भारी दिसता हो.
ब्लॉग शूट असणार. ह्या कोण घर बांधता का नवीन? हम्म, माहिती आहे.
आम्ही आता चाललोय आमच्या मालवणातला पहिला स्पॉट
जरा बघूया सगळे माझे.
बरं आहे हा.
हे बरं दिसता. काय शुभम, तुझ्याकडे हा मरे.
माझ्याकडे नाही असलं ह्या मॅचिंग कमी आहे घाले असले.
हो बघ, काळो. अरे चालेल.
वहिनी शाळेत गेली हा.
काय बघ, काय बघ, ते बघ.
तुका आपली तुका
एकच आहे.
ते बघ
ठीक आहे, मग पीस गावलो गावलो एक
हे बरोबर नाही. मालवण जेटी. तर आम्ही आता मालवण जेटीवर इलो. ह्या बघू शकताय मालवण जेटी. इकडनं आम्ही समुद्रावर त्या किल्ल्यावर जातो लो बोटीन. वा, थंड वगार वाटतं एकदम. तिकीट किती? किती रुपये?
शंभर.
शंभर रुपये एकाचे.
शंभर रुपये एक तिकीट.
हा.
वा वा.
हो.
ऐका, seeing the boat.
हा काय?
I am just seeing the boat.
<laughs> हा आता बोल. लाईन मध्ये राहा, लाईन मध्ये राहा.
बरं बरं राहू दे, कट करा मग.
One two three four. आता आम्ही जाणार बोट मधून किल्ल्यावरती. ह्या वाल्या. हो मी पडतो, या पडशीत.
गंमत बघायला हे चालू राहा.
मागे जा, एकदम मागे जा, तिथेच बसू नका.
पडाच नाही, मी दणकट असे तसा. काय मेलो सांगता.
हा,
लास्टला काय सगळे भाषा ना
दोन दोनच.
ही वाली सीट, विंडो सीट,
हो जॅकेट घाल, नाही तर पाण्यात पडशील.
window seat आपण. अरे बापरे, हो जॅकेट घालायचं आहे का?
हा जॅकेट घालू चला.
Okay ready. आमची होडी आता स्टार्ट झालेली आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आम्ही जवळजवळ पोचत आलेलो आहोत. <laughs>
आपली बोट नंबर सत्याहत्तर आहे. इथे एक तास थांबणार, एका तासात फिरून यायचं, रिटर्न रिटर्न जायचं.
ओके, खूप सॉरी. <laughs> मालवण माझा. अरे बापरे, पन्नासला यायचंय.
पडा धरू लागला पडात
होय मी पडत नको धरू है ना. मासे
वाकडे गेले
असं हा यशवंत कडलो, यशवंतगड.
सगळे सगळे गेले अशीच असत सगळे वाकडे बांधलेले.
हा ग्रामपंचायत वायरी भूतान किल्ले सिंधुदुर्ग. किल्ल्यावर दुकाना बिकाना पण सगळी असत, घरा विरा बांधलेले.
येस,
ते सांग फोन लावून हार्दिक मी नेतोय घरात म्हणा.
ठीक आहे.
मॅडम तिकीट आहे काढायचं, एंट्री तिकीट आहे. चला चल.
पाच रुपये का वाटतं.
किती जण असं?
चार जण
हय काहीतरी देऊळ हा मा, देऊळ
हा
जागे बी हय.
देऊळ,
नाही जागा देणार नाही.
हय का?
हा देऊळ.
नवीन कोणाला सांगलो ना जुने आत ब ते तेच नवीन कोण येऊ शकणार नाही. नवीन कोण नाही.
आता आम्ही तलाव बघू जाऊया पहिला तर. ह्याच्यावर ना चढा तलाव सुकला पाणी, एक थेंब सुद्धा ना या तलाव आपण पाणी नाही याच्यात. हाय फोटो काढ रे शुभम. सिंधुदुर्ग.
हा असे त्याच्या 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 लोक येऊ शकतात ना.
हा हा
थैलाने लायलाने घाम कोणतरी गेलो.
हा पाणी बघ कसला
पकडायचं
टोपी.
तू काय सावकाश येतं.
काय असे दोन्ही सोडले आपण ते पकडून जायचं.
हा हा हा
आता एका आतमध्ये हे कशी उभे राहिले सिमेंट नाही टायमाक ना त्या टायमात जुना
हा
हा
जुन्याची आत
हा
बेडच्या खाली आहे माझ्या. अरे माझ्याकडे काल होती ना ती माझ्या खिशात होती.
हे काय बसतंय रे?
बना नसतो.
काय आ? असा काय
हा
काय आ?
खूप रस्ता गो तो
रस्ता बंद केलेला वाटतं बघ.
रस्तो बंद केला नाही.
मग
रस्ता नाही होतो रे ह्यो.
ना रस्ता ना तो प्रवास होता इथं रे. या या धान्य कोटाळ असताना धान्य साठवलं हा एकटं कोणतरी पॅक झाला तर
एकटं अडकलो ह्यो.
तोच म्हणजे
ते बघ गुंडे आधी थोडे.
ते आहे बाबा. आणि आपटाला उभं झालं बघ आता.
आई पडलं.
आपटलं ना
उद्या नंबर घ्यायचा माझा.
ना बुजत सोडतो थोडं दुकानाची.
हा जात होता येताना आराम करतो.
अयो, ह्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरून नजारो
अरे बा इथं अरे अरे
काय ता हे हे बघ.
बरोबर येऊ का गेलो दहा मिनिटात वर येऊ का?
चल
हा, एका तासात येऊ इथे.
हा सहा जण झाले, सात सातशे रुपये.
चला. ओ my God, हे ना जाऊया. पूर्ण फिरलो आता देवळात जाऊया.
आणि
हा विहीर गोड्या पाण्याची.
कोण आहे पाणी पाणी बघूया मला सगळं.
वॉटर तू गेलाय मा.
पाणी
होय होय. आई शपथ,
लाईटी नाही मग असा काय?
जळले पाय जळले. जाहीर आव्हान आवाहन काय ह्या शिवाजी महाराजांचा ह्या असताला ते तलवार.
तलवार हा.
फोटो व्हिडिओ पालखी आता इलो इलो
बुटा घालता तुका काय हवया?
माका लिंबू सरबत.
ताच आहे माका पण कैरीचा पण खाऊक नाही मी कधी.
लिंबू सरबत आहे तुका कैरी पण एक दे कोकम सर.
दोन ना, दोन कैरी पाना, एक कोकम आणि एक लिंबू सरबत.
एवढं सिंधुदुर्ग किल्ला. सदर नारळाचे झाड किल्ल्याहून प्रवेशद्वार होते, परंतु नोव्हेंबर दोन हजार सात साली वीज पडल्यामुळे जळून गेले.
चढ थंयसून खाली उतरून परत वयर चढा वया.
अरे बा,
कितीच पाय रे मोठे ना.
फ्लॅश पेटव.
अरुण तिकडे चल.
त्याचा पण जर दक्षिण मारुती मंदिर.
हळदी गेले काय पाय दरवाजा आपटलं.
हा
ते बघ किती वापरतात ते बघ.
ह्या काय बोटकडे ह्यो काय उभो
खातात काय रे माशांका बारक्या?
केदो मोठो मासा.
ते माझ्या तुमका सकाळी बघू गावतले पाण्यात त्या आतमध्ये.
हा टाळी मारूची लागते.
<laughs>
तर करायचं.